बाजरीच्या पिठाची भाकरी खाल्ली असेल, थालीपीठही खाल्लं असेल, परंतु अशा पद्धतीने घावन कधी खाल्लं नसेल तर आज आपण मस्त असं बाजरीच्या पिठाचं पौष्टिक, मऊ लुसलुशीत आणि कुरकुरीत असे दोन प्रकारचे घावणे बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपं आहे, कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही किंवा हे जे पीठ आहे आपल्याला फर्मेंट करावंसुद्धा लागत नाही. यात आपल्याला दही वापरायचं नाही, सोडा वापरायचा नाही, अगदी इन्स्टंट हे घावण आहे, झटकीपट तयार होणार आहे. अगदी घाईच्या वेळेतसुद्धा तुम्ही हे घावणं किंवा हा जो बाजरीचा पिठाचा डोसा आहे तो तुम्ही नक्कीच बनवू शकतो. तर हे पहा काय मस्त असं हे घावण तयार झालेलं आहे, जाळीदारही झालेलं आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत झालेलं आहे.
आता हे जे घावण आहे ना, हे आपण दोन प्रकारे करू शकतो.
आपल्याला जर कुरकुरीत बनवायचे असेल तर कुरकुरीतही बनवू शकतो किंवा अशा पद्धतीने मऊ बनवायचे असेल तर मऊसुद्धा बनवू शकतो. अगदी दिवसभर जरी तुम्ही ठेवले ना, हे जशीची तशी मऊच राहतात. चला तर मग लगेचच वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे जे बाजरीच्या पिठाचे घावण आहे ना, अगदी सेम आपण जसे तांदळाच्या पिठाचे घावणे बनवतो ना अगदी तसेच बनवता. फक्त नुसतेच बाजरीच्या पिठाचे हे घावण जमत नाही, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाव वाटी रवा आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरावं लागणार आहे, तेव्हाच याचे घावणे जे आहे ना व्यवस्थित जमतात, नाहीतर नुसते बाजरीच्या पिठाचे हे घावणे जमत नाही. तर आता इथे मी पाव वाटी बारीक रवा आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ तुम्ही कुठलंही घेऊ शकता. त्यानंतर आता हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर त्यात सुरुवातीला एक वाटीभर मी पाणी टाकलेलं आहे. ज्या वाटीने पिठं मोजून घेतले ना अगदी त्याच वाटीने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता एक वाटी सुरुवातीला घातलेलं होतं, अजून दुसरीही वाटी भरून घेतलेली आहे, त्यातलं अर्धं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ना आपल्याला जास्त घट्टही नाही आणि अगदी जास्त पातळही करायचं नाही, मीडियम ठेवायचं आहे. जर तुम्हाला मऊ घावणे बनवायचे असेल तर हे पीठ आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ठेवावं लागणार आहे आणि अगदीच कुरकुरीत करायचं असेल तर थोडंसं हे जे मिश्रण आहे ते आपल्याला पातळ करावं लागणार आहे.
तर आता हे पीठ भिजवण्यासाठी मला बरोबर इथे 2.5 वाटी पाणी लागलेलं आहे. आता इथे पाण्याचा जो अंदाज आहे हा थोडाफार तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतो, कारण रवा जर बारीक असेल तर एवढ्या पाण्यामध्ये हे पीठ भिजलं जातं आणि रवा जर थोडासा जाड असेल तर थोडंफार पाणी जास्त लागू शकतं. 5 मिनटं हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान भिजतो किंवा लगेचही बनवले तरीही चालेल, परंतु रवा भिजल्यामुळे आपले जे डोसे किंवा जे घावणे आहे ते मस्त असे तयार होतात, त्यामुळे 5 मिनिटाला झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ आपलं भिजलं गेलेलं आहे. यात काही भाज्या टाकणार आहे, तर मी यामध्ये फक्त कांदा टाकणार आहे आणि एक चमचाभर लसूण, अद्रक, हिरवी मिरची मी थोडीशी मिक्सरला वाटून घेतलेली आहे तीसुद्धा टाकणार आहे. म्हणजे त्यामुळे आपले जे
घावणे आहे बाजरीच्या पिठाचे ते अजूनच चवदार लागणार आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता इतर कुठल्या भाज्या घालायच्या असेल, टोमॅटो घालायचं असेल, गाजर घालायचं असेल, बीट घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही ते बारीक किसून घालू शकता. तर हे मी अगदी साध्या आणि सोप्या सिंपल पद्धतीने बनवत आहे, त्यामुळे यामध्ये फक्त मी कांदा वापरलेला आहे. तर हे पहा, असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे जे पीठ आहे ना, जर तुम्हाला थोडंसं घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा आता हे जे घावणे आहे ना, मला थोडेसे मऊ करायचे आहे, त्यामुळे हे जे पीठ आहे हे अगदी बरोबर आहे. आणि अगदीच कुरकुरीत करायचं असेल तर थोडंसं पाणी यामध्ये तुम्हाला वाढवावं लागणार आहे.
आणि हे घावणे बनवत असताना सर्वात महत्त्वाची स्टेप, इथे मी बिडाचा तवा घेतलेला आहे. साध्या तव्यावर घावणे येत नाही किंवा या ठिकाणी तुम्हाला नॉनस्टिक पॅन घ्यावा लागणार आहे. तर तो आपल्याला तेलाने एकदा छान असा व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचा आहे. सारखं सारखं तेलसुद्धा लावायचं नाही, नाहीतर आपले जे घावणे आहे अजिबात व्यवस्थित होत नाही. सुरुवातीला एकदा तेल लावलं, व्यवस्थित चोळून घेतलं ना, त्यानंतर 2-3 घावणे आपले आरामात होतात. आणि तवा आपल्याला पूर्णपणे कडकडीत गरम करायचा आहे. त्यानंतरच आपलं जे मिश्रण आहे घावणांचं त्यावरती पसरवायचं आहे
आणि काही मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे एक छान अशी वाफ काढायची आहे, म्हणजे आपलं जे घावण आहे ते छान असं शिजलं जातं. आणि झाकण काढल्याच्या नंतर अजिबात पलटवायची घाई करायची नाही. वरची बाजू आपल्याला पूर्णपणे सुकू द्यायची आहे आणि त्यानंतरच पलटवायची आहे. लगेच झाकण काढल्या काढल्या जर तुम्ही पलटवलं ना, आपलं जे घावण आहे म्हणजे हा जो डोसा आहे ना, हा तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे काही सेकंद झाकण काढल्याच्या नंतर वाफ जाऊ द्यायची आणि त्यानंतर एक चमचाभर तेल टाकून हे आपण पलटवणार आहोत. तर हे पहा, खालची बाजू छान भाजली गेलेली आहे. आता दुसऱ्याही बाजूने काही मिनिटांसाठी आपण हे भाजून घेणार आहोत. शक्यतो घावण जे आहे ते एकाच बाजूने भाजलं जातं, परंतु दोन्ही बाजूंनी भाजल्यामुळे ते जे पदर आहे ना घावणांचे, जेव्हा आपण घडी मारतो तेव्हा एकमेकांना चिकटत नाही. त्यामुळे मी दोन्ही बाजूंनी छान असे भाजून घेतलेले आहे. तर हे पहा, काय मस्त असं आपले हे जाळीदार बाजरीच्या पिठाचं घावण आपल्या इथे तयार झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण आता अजून एक घावण तयार करून घेऊया. तेल लावायची आवश्यकता नाही. एकदा आपण तेल लावलं ना, त्यानंतर 2 ते 3 घावणं आपले आरामात तयार होतात. त्यामुळे सारखं सारखंसुद्धा तेल लावायचं नाही. तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे, तेव्हाच आपल्या घावणांना जाळीही छान पडते. आणि गॅसही मी इथे मोठाच ठेवलेला आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर मध्यम करायचा आणि एक छान अशी वाफ काढून घ्यायची, नाहीतर आपला जर गॅस मोठा असेल तर खालून घावणं जळण्याची शक्यता असते. झाकण ठेवल्याच्या नंतर गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. एक छान अशी वाफ काढून घेऊया आणि वाफ काढल्याच्या नंतर लगेचच आपल्याला हे घावण पलटवायचं नाही. काही सेकंदासाठी याची जी वाफ आहे ती जाऊ द्यायची, वरची बाजू कोरडी होऊ द्यायची. आता तुम्हाला जर जास्त तेलकट नको असेल तर हे लगेचच तुम्ही पलटवू शकता किंवा एक चमचाभर तेल किंवा तूप लावलं तरीही हे जे घावणं आहे ना अतिशय भारी लागतं.
आपण तांदळाचे घावण बऱ्याचदा खाल्ले असेल, नाचणीच्या पिठाचे, ज्वारीच्या पिठाचे, परंतु बाजरीच्या पिठाचे घावण कधी जर खाल्ले नसेल ना तर एकदा जरूर ट्राय करून पहा, अतिशय भारी लागतात. आणि बाजरी थंडीमध्ये खाणे खूपच पौष्टिक आहे, त्यामुळे ह्या पद्धतीने तर एकदा जरूर ट्राय केलं पाहिजे. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, कारण बऱ्याचदा लहान मुलं बाजरी जी आहे ही खात नाही, बाजरीची भाकर खात नाही. लहान मुलांबरोबर मोठी माणसंसुद्धा बाजरीची भाकर खायला थोडासा कंटाळाच करतात. तर
त्यामुळे थोडासा चेंज म्हणून अशा पद्धतीने घावणे किंवा हा जो डोसा आहे ना तुम्ही जर बनवून दिला ना तर नक्कीच ते सुद्धा आवडीने खातील. तर आपलं जे दुसरंही घावण आहे तयार झालेले आहे. त्यानंतर एका जाळीदार भांड्यावरती आपल्याला हे काढायचं आहे, कारण त्याची जी वाफ आहे ना ती आपल्याला जाऊ द्यायची आहे आणि त्यानंतर याची घडी मारायची आहे. तर हे पहा काय मस्त असं हे जाळीदार घावण आपलं तयार झालेलं आहे. अगदी जसं तांदळाच्या पिठाचं घावण बनवतो ना अगदी सेम तसंच घावण आपलं तयार झालेलं आहे. तर आता या ठिकाणी मी एक जे घावण आहे ना हे एकदम कुरकुरीत तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला कुरकुरीत आवडत असेल तर कुरकुरीतही बनवू शकता. फक्त थोडंसं पीठ पातळ करायचं आणि पसरवायचं छान असं, थोडंसं भाजायलाही थोडंसं मध्यम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. मस्त असं कुरकुरीतसुद्धा हे घावण किंवा हा जो डोसा आहे बाजरीच्या पिठाचा तयार होतो. लहान मुलं बऱ्याचदा मऊ आणि जो नरम डोसा आहे तो खात नाही, तर त्यांच्यासाठी अशा पद्धतीने कुरकुरीत डोसा तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. हा तुम्ही त्यांना टिफिनलाही देऊ शकता, ते सुद्धा नक्कीच आवडीने खातील. तर सर्व जे घावण आहे ते माझे या ठिकाणी तयार झालेले आहे. आता जेवढं मी प्रमाण घेतलं होतं ना त्यामध्ये बरोबर माझे 6 ते 7 एवढे घावणे तयार झालेले आहे. तर इथे मी बाकीचे राहिलेले सुद्धा जे डोसे आहे ना ते बनवून घेतलेले आहेत. हे जे घावण आहे हे अगदी मी मऊ तयार केलेलं आहे. तर जे पीठ आहे ना हे थोडंसं घट्ट ठेवायचं, तेव्हा आपले जे घावणे आहे हे मऊ तयार होतात. मस्त असे हे आपले जाळीदार घावणे तयार झालेले आहे. एकदा तरी नक्की ट्राय करून पहा, सर्वांना खूपच आवडणार आहे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. यासाठी आपल्याला कुठलंही पीठ फर्मेंट करायची गरज नाही, दही इनोसुद्धा घातलेला नाही. अतिशय सोप्या पद्धतीने हे जे घावणे आहे हे तयार केलेले आहे. तर आता रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल आणि रेसिपी तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल आणि चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. तर मग कशी वाटली ही बाजरीच्या पिठाची घावणांची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि एक छानशी कमेंटसुद्धा कमेंट बॉक्समध्ये करून जा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.